आज Uddhav Thackeray यांची तोफ ही ठाण्यामध्ये धडाडते. याच पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाकडून एक काही ठिकाणी फलकबाजी करण्यात आली आहे, तर यामध्ये Uddhav Thackeray यांना डिवचण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. सातत्यानं महायुतीकडून Uddhav Thackeray दिल्लीला गेल्यावरून टीकेची झोड उठवली जाते. त्यातच आता ठाण्यात देखील Uddhav Thackeray हे शरद पवार आणि सोनिया गांधी यांच्या पायाखाली लोटांगण घालत असल्याचे बॅनर्स लावण्यात आले. या बॅनरवर घालीन लोटांगण वंदीन चरण असं मजकूरही लिहिण्यात आलाय. त्यामुळे आज ठाण्यात या बॅनरवरून Uddhav Thackeray सत्ताधाऱ्यांना नेमकं काय उत्तर देणार हे पाहणं औत्सुक्याचं असेल. या संदर्भात आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान यांनी आढावा घेतलाय, तो आपण पाहूया.
विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. मी आहे आता ठाण्यामध्ये, ठाण्याच्या हरिनिवास सर्कलमध्ये मी आहे. आपल्याला दिसतंय की मागे इथे बॅनर लावण्यात आलेले आहेत. या बॅनरवर आपल्याला जर पाहिलं तर राहुल गांधी दिसतायत, सोनिया गांधी दिसतात, शरद पवार दिसतायत. खाली दिल्ली असं लिहिलेलं आहे. त्यांच्या पायावर डोकं ठेवताना Uddhav Thackeray यांचं चित्र आहे. त्याच्या मागे उभे राहिलेले आदित्य ठाकरे आणि संजय राऊत आहेत. हे व्यंगचित्र रेखाटलेलं आहे आणि वरती लिहिलेलं आहे घालीन लोटांगण वंदीन चरण. विविध पद्धतीने Uddhav Thackeray ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांना दिल्ली वारीवरनं टोले लगावत असतात, त्याच पद्धतीने आता या बॅनरद्वारे सत्ताधारी पक्षाने देखील विरोधकांवर आणि उद्धव ठाकरेंना टोला लगावलेला पाहायला मिळतोय. आज Uddhav Thackeray ठाण्यामध्ये मेळावा घेणार आहेत. हा खरं तर विधानसभेच्या पार्श्वभूमीवर खूप महत्त्वाचा मेळावा आहे, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. त्यामुळे नेमकं यामध्ये काय होणार, विधानसभेत काय होणार, विधानसभेच्या निवडणुकीवर नेमकं कोणाचं लक्ष असणार, ठाणा कोणाचं आहे, हे सगळे प्रश्न आता पुन्हा एकदा निर्माण होताना पाहायला मिळतात. 2 दिवसापूर्वी केदार दिघेंनी देखील अशाच पद्धतीने बॅनर इथे लावलेले होते आणि त्याला प्रतिउत्तर म्हणून सत्ताधारींनी देखील अशाच पद्धतीचे बॅनर इथे लावलेले पाहायला मिळतात. त्यामुळे येत्या निवडणुकीत ठाणा कोणाचं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रतीक जाधवसह भाग्यश्री प्रधान आचार्य, NDTV Marathi, Thane.